कितीला मागितला?
बैल मागात्यात वीस हजाराला खाली.
का बरं?
एवढा भारी बैल बाजार खपत नाही बैल.
का ब- खपत नाही का? का खपत नाही?
का तुमच्या लोकांनी बहिष्कार घातला
कोणत्या कोणत्या लोकांनी बहिष्कार टाकला?
हा QURESHI समाजाने.
का?
का त्यांना अडवणूक होती, बजरंग दलवाली तर त्यांच्या गाड्या अडवत्यात सगळं त्यांचं, त्याच्यामुळं
कायची अडवणूक होती? हा, त्याच्यामुळं काय? आणि मग गाड्या अडवलेला माल कुठे जातो?
तो जातो तिकडं, ती नंतर परस्पर किती.
SOLAPUR की जमात, अकलूज की जमात, जब तक सरकार नहीं देता निर्णय जब तक कायम बंद रहेगा.
साल लगन दे दो साल.
साल लगन दो, दो साल लगन दो, कुछ फर्क पड़ने वाला नहीं. बस. चलो.
आपण पाहत आहे ZAM ZAM NEWS INDIA channel. मित्र, आपल्या समोर मी परत एका मुद्द्यावर समोर आहे. सांगायचे असे आहे की मध्यंतरी भंडारा जिल्ह्यात आणि औरंगाबाद पिंपळगाव येथे काही तथाकथित गोरक्षकाकडून QURESHI समाजाच्या दोन व्यक्तींना मारहाण करून बेदम मारून त्यांच्या रक्तबंबाळ केले. त्या विषयावर मला परत एकदा एक आठवण येते की QURESHI समाजाने आणि त्यांच्या व्यापाऱ्यांनी संघटित होऊन गेल्या काही दिवसापूर्वी बेमुद्दत संप पुकारला होता. बाजारातून जनावरे खरेदी विक्री सगळे बंद केले होते. याचबरोबर त्यांचा व्यवसाय सुद्धा बंद केला होता आणि याचा परिणाम शेतकऱ्यावर झाला होता. शेतकऱ्यावर झाल्यानंतर शेतकऱ्यांचा परिणाम म्हणजे शेतकऱ्यांच्या जे स-, भाकड जनावरे विक्री न होत असल्यामुळे त्याचा परिणाम सरकारवर होत होता. मित्रांनो, तुम्हाला माहिती असावं लागेल, तथाकथित गोरक्षकाकडून होत असलेले अन्याय अत्याचारच्या विरोधात QURESHI समाजाने आपला संप पुकारला होता. हा संप एक ऐतिहासिक संप आहे, परंतु नाईलाजाने QURESHI समाजाने हा संप मागे घेतला. हा सर्वात मोठी चूक QURESHI समाजाचे व्यापाऱ्यांनी केल्या. हा संप ऐतिहासिक होता आणि या संपाचा धक्का राज्य सरकारला लागला होता. त्यामुळे तिथं हालचालीही निर्माण झाली होती. परंतु थोडा वेळ म्हणजे अजून एक काही दिवस काही महिने QURESHI समाजाचे व्यापाऱ्यांनी आपला संप कायम ठेवला असता तर सरकारवर योग्य परिणाम झाला असता, परंतु वस्तुस्थिती तशी झाली नाही आणि काही अफवांच्या बिंचावर काही QURESHI समाजाच्या नेत्यांनी खोटे नाटे रिपोर्ट्स आणून अफवा पसरण्यात आली. यामुळे QURESHI समाजाचे व्यापाऱ्यांनी हळूहळू आपला व्यवसाय सुरू करून शेवटी संप मागे घेतला. हा घोर नाराजगी निर्माण झाली.
काही राजकीय क्षेत्रामध्ये पण हाच प्रकार पाहायलाच मिळाला. सांगायचे असे आहे की QURESHI समाजाच्या या संपात अनेक जाती, अनेक पगडी जाती जमातीचे लोक, अनेक राजकीय क्षेत्रातील लोक, दीन दलित लोक यात सहभाग झाले होते. परंतु QURESHI समाजाने यांच्याही सुद्धा मान मर्यादा ठेवला नाही. शेवटी कुठलंही कोणताही ठराव न करता, कोणत्याही विषयावर न बोलता म्हणजे आपोआप हा संप मागे घेतला. हा सर्वात मोठी चूक केली आहे. मागणी काय होती आमची? तथाकथित गोरक्षकाकडून होत असलेले अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा देण्यासाठी QURESHI समाज मैदानात उतरले. त्यांना सपोर्ट करण्यासाठी शेतकरीही सुद्धा समोर आले. परिणाम इतका झाला, शेतकऱ्यांचे भाकड जनावरे न विक्री करता त्यांचे जनावरे मरू लागले. काही ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयात, प्रांत अधिकार्यालयात जनावरे सोडण्यात आली. शेतकरी बांधव मोर्चे काढले. गोरक्षकांचा पायबंद करावा या मागणीसाठी QURESHI समाजाच्या संपात शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला. इतका परिणाम झाला होता, त्यामुळे अतिवृष्टीमुळे मध्यंतरी जे पाऊस झाला त्या पावसामुळे QURESHI समाजाच्या मागण्या आहेत त्या ठिकाणी थांबले. थोडा वेळ थांबले असते तर खूपच परिणाम झाला असता. काही कडव्या तथाकथित हिंदुत्ववादी संघटनांनी जे गोरक्षकाच्या नावावर शेतकऱ्यांना, QURESHI समाजांना नाहक त्रास करत होते, त्याचे पायबंद करण्यासाठी, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ही मागणी जोर पकडली होती. मला एक सांगायचे आहे, जे औरंगाबाद पिंपळगावमध्ये जी घटना घडली दोन दिवसापूर्वी, त्यात एका ट्रॉलीमध्ये जनावरे घेऊन जात असताना काही तथाकथित गोरक्षकाकडून आणि पोलिसांच्या सहायतानुसार त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांच्या लहूलहान करण्यात आला होता. तो व्हिडिओ आत्ता पाहिला असता तुम्ही. परंतु तसे घडत असताना दुसरीकडे QURESHI समाजाने दीड महिन्यापूर्वी निवेदने देऊन या क्षेत्रातील व्यवहार थांबवले होते. मित्रांनो, हा प्रकार सुद्धा पाहायलाच मिळाला की QURESHI समाजाचे नेत्यांनी, QURESHI समाजाच्या अनेक संघटनांनी राज्याचे डीजी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र शासनचे प्रशासकीय अधिकारी वगैरे सर्वांना निवेदन देऊन त्यांनी तात्काळ मागणीची जोर पकडला होता. त्याचा मुद्दा काय आहे? तथाकथित गोरक्षकाकडून होत असलेले अन्याय, अत्याचार, गुंडशाहीच्या विरोधात हा मोर्चा, हा संप होता. लाखोंच्या संख्येत आम्ही मोर्चे काढून सरकारला धारेवर धरले होते.
हेच मुद्दे आहे ना आमचे मुद्द्या. आता तुम्ही संप मागे घेतला, प्रश्न मिटला का? नाही मिटला. मुद्दा ज्या ठिकाणी आहे तोच ठिकाणी आहे, मुद्दे मिटले का? नाही. त्यामुळे QURESHI समाजाच्या नेत्यांनी जरा विचार करायला हवे होते कोणत्याही संदर्भात. आता एक गोष्ट आहे, काही QURESHI समाजाकडे व्यवसाय करणारे जे मजूर आहे, जे कामगार आहे, त्यांची ते गरीब असतात, ते QURESHI गरीब असतात, त्यांची परिस्थिती बिकट असतात, त्यांना संघटनाच्या मार्फत किंवा जमातच्या माध्यमानुसार त्यांना मदत द्यायला हवी होती. महाराष्ट्र राज्यातील काही जिल्ह्यात QURESHI समाजाच्या जमातच्या लोकांनी या गोरगरीब QURESHI समाजाच्या जे कष्टकरू आहे, जे काम करणारे कामगार आहे, त्यांना मदत देण्यात आली होती. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की काही जिल्ह्यात जमातच्या लोकांनी मदत दिली नाही अशी आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. त्यांचे पालन पोषण वगैरे काय पण असे, जे घरची परिस्थिती असतात, लग्न असतात, कर्ज असतात, हप्त्याने गाड्या वगैरे काय तर घेतलेले असतात, त्यांच्या परतफेड करण्यासाठी काय तर काय मुद्दा, काय तर काय मदत देणे हा QURESHI समाजाचा कर्तव्य होता. त्याने केले असते तर चालले असते, परंतु संप मागे घ्यायचे नव्हते. हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आता यापुढे असं संप होणार नाही, हे पण लक्षात ठेवा. लक्षात ठेवा मित्रांनो, मी काय सांगायला लागलो, आमचा मुद्दा एकच आहे, QURESHI समाजाच्या हितासाठी आहे. तुम्ही समजेल त्यांनी QURESHI समाजाच्या व्यापाऱ्यांना काहीतरी काही बोलतात असं नाही, मुद्दा विशेष आहे, मुद्दा विशेष आहे, तुमच्या हितासाठी आहे, तुम्हाला संरक्षण मिळण्यासाठी आहे. आणि पोलिसाकडून होत असलेले त्रास, तथाकथित गोरक्षकाकडून होत असलेले त्रास ते थांबवण्यासाठी हा संप पुकारण्यात आला होता. आणि QURESHI समाजाच्या अनेक प्रश्नाच्या संदर्भात शासनाने न्याय द्यावा, त्यांच्या अनेक कत्तलखाने आहे वगैरे वगैरे असे अनेक प्रकरण आहे, त्याबाबत हा संप पुकारला होता. QURESHI समाजाने हा संप मागे घेतला, हा सर्वात मोठी चूक केली चूक केली. परंतु तथाकथित गोरक्षक किंवा दादागिरी करणारे गुंड यांची गुंडशाही समाप्त झालेली नाही. आता ही घटना औरंगाबाद, पिंपळगाव यामध्ये पाहायलाच मिळालेली आहे आणि त्याचबरोबर भंडारा, नागपूर, अमरावती या ठिकाणी हा प्रकार झालेले आहे. त्यासाठी मी मित्रांनो तेच सांगतो, संप आपण कायम ठेवला असता तर बरे झाले असते. धन्यवाद. खुदा हाफिज. जय संविधान, जय भारत.